राधे राधे. तर काय मग राव, कसे सर्वजण? तर मित्रांनो, तसं तर मी दिवसभरामध्ये खूप काही करत असते, तर विचार केला तुमच्यासोबत पण शेअर करू. तर मी इथं सुरुवात करत आहे सनस्क्रीनपासून. जसं की सर्वांना माहीत आहे, सनस्क्रीन ही खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी, सनपासून प्रोटेक्शन देते. त्यानंतर मी वेअर करते छोटेसे टॉप्स आणि तसं तर मी लिपस्टिक लावत नाही मित्रांनो, पण मी लिप टेंट यूज करते, कारण हा नॅचरल पिंक कलर देतो आपल्याला. मग नंतरच्याला तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, माझे हेअर खूप लाँग होते, पण नंतरच्याला मी हेअरकट केला, कारण खरंच लाँग हेअर सांभाळणं खूप अवघड आहे आणि हा हेअरकट मला खूप आवडलासुद्धा आहे. त्याच्यानंतर मी बेसिकचं टाय करते आहे ह्या क्लिपने आणि हे फ्लावरवाले क्लिप मला खूप आवडतात, जसं की किती क्यूट आहेत. मग त्याच्यानंतर ज्याला मम्मी होती बाजूला, मम्मी विचारत होती कोणत्या देवाला कोणता हार घालू, तर आम्ही दोघी पण सजेशन देत होतो मम्मीला की हा घाल म्हणून, पण तिने घातला तिला जो पाहिजे होता. तर यार इथं मग विचारलंच कशाला की कोणता घालू. मग इथं खूप गंभीर डिस्कशन झालं. त्यानंतर मी निघाली मंदिरसाठी. तर मित्रांनो, मला मंदिरात जायला खूप आवडतं आणि सर्वांनी गेलंही पाहिजे. मग त्याच्यानंतर मी मंदिरात जसे एंट्री मारली तसे मला समोर एक दृश्य दिसलं. दृश्य म्हणजे की एक स्त्री होती, ती हनुमानजीच्या मंदिरात म्हणजे खूप जवळ गेली होती. तर मित्रांनो, मी मोठ्यांकडून ऐकलं आहे की हनुमानजीला स्त्रियांचा स्पर्श नको असतो, म्हणजेच कारण ते ब्रह्मचारी आहेत, त्यांच्याजवळ जाणं खूप चुकीचं आहे. आणि मी खूप स्त्रियांना बघते की ते हनुमानजीच्या मंदिरात जातात. तर मित्रांनो, त्यांना लांबून प्रणाम केला तरी चालतो. तर मी जसं लांबून प्रणाम करते आणि हनुमान चालिसेचं पाठन करते आणि मी हनुमान चालिसा गायन करून हनुमानजीला ऐकवते. मग त्याच्यानंतर येतात इथं पंडितजी आणि ते त्यांची पूजा करायला सुरुवात करतात आणि मी तिथून निघून जाते. मग दिसतात इथं माझे स्वामी. मग स्वामीला नमस्कार करून घरी येते. मग घरी आल्याच्या नंतर बघते तर मम्मीने पूजा केलेली असते. मग वेळ होते अभ्यासाची. मग मी जाते स्टडी करायला. हे काय, ढोलू माझी जागा घेऊन पहिलेच बसलेला आहे. मग ढोलूला हकलून मी माझी जागा घेते आणि अभ्यासाला बसते. मग त्याच्यानंतर अभ्यास करत असताना हे बघा, तुम्हाला दाखवते मी, हे ढोलू बोलू आहेत ना, हे ढोलू बोलू नेहमी असेच परेशान करतात. येऊन टेबलवर बसतात, मांडीवर बसतात, असे करतात. मम्मी अभ्यास करताना मम्मीला काय बघवलं नाही आणि नंतरच्याला मम्मी येऊन मला करंजी करायला मदत कर बोलली. तर मित्रांनो, मी एक हेअरकटचा व्लॉग बनवला होता, त्याच्यामध्ये मुलांना माझा आवाज खूप आवडला होता. मला वाटलं होतं माझा आवाज चांगला नाही आहे, पण तुम्ही नक्की सांगा माझा आवाज कसा आहे. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.